Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे रफार. आता रफाराचा मी एक सेपरेट मराठीमधून व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी रफाराचे इंग्लिशमधून कसं बनवायचं आणि त्याचं वाचन कसं करायचं आणि त्याचे स्पेलिंग कशा बनवायच्या एवढं शिकवणार आहे. मग फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजला पाहिजे आणि जो ज्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे अभ्यासासाठी तो अभ्यास तुमचा लक्षात राहिला पाहिजे. यावर लक्ष केंद्रित करा आणि पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक काळजीपूर्वक बघत चला. आता व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, लवकर लवकर करून घेत जा, कारण जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर मग बघा फ्रेंड्स, आज आपल्याला बघायचं आहे खालचा रफार आणि वरचा रफार. रफारचे दोन प्रकार असतात, हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं आहे. मग ह्या हे सुद्धा तेच आहे, खालचा रफार आणि वरचा रफार. तर ह्या रफारामध्ये काय होतं, इंग्लिशचे शब्द बनवत असताना खूप जास्त गोंधळ होत असतो मुलांचा. खालचा रफार आणि वरचा रफार लवकर कळतच नाही. तर यासाठी काय करायचं, अगोदर आपल्याला मराठीमधून अगोदर ते समजून घेऊ, नंतर त्याचं मग इंग्लिशमध्ये आपल्याला लगेच कळेल. तर बघा, आता शब्द घेतले आपण क ख ग घ न. ह्या बाराखडीमध्ये कोणताही बदल होत नाही. मी पहिले पण सांगितलेलं आहे की क ख ग घ न ज्ञ ज्ञानदेवापर्यंतच राहणार, त्यामध्ये काहीच बदल होत नसतो. पण ज्याचे काने, मात्रे, विलांटी, उकार, रफार, उरुकार असे जर शब्द ते त्याचे अलीकडचे पलीकडचे रेषा विलांटी वगैरे बदलत गेल्या तर मग त्या हिशोबाने त्या शब्दाचा काय होत असतो, मग फक्त स्पेलिंगमध्ये थोडा थोडा बदल होत असतो आणि म्हणण्यामध्ये बदल होत असतो. तर मग बघा फ्रेंड्स, आज आपल्याला शब्द घ्यायचा आहे क. आता अगोदर बघूयात खालचा रफार. कोणता रफार? खालचा रफार. आता खालचा रफार म्हणलं की शब्दाच्या खाली आला पाहिजे, हे आपल्याला ध्यानात घ्यायचंय. आणि त्याचं वाचन कसं करायचंय, अगोदर येणारे क आणि नंतर येणारे र, क र आणि नंतर येणारे अ, क र अ, अशा पद्धतीने मग त्याचा तिन्हीचा मिळून शब्द काय तयार होणार आहे मग क्र. आणि क्रचा बघा रफार कसा असतो, हे रफार सुद्धा मी तुम्हाला शिकवलेले आहेत अगोदरच्या व्हिडिओमध्ये की ज्या शब्दाला अशी उभी रेष असते, प्रत्येक शब्दाला उभी रेष नसते, काही शब्दाला उभी रेष नाहीये, मग त्या शब्दाला दोन रफार कसे द्यायचे, म्हणजे हा जसं प्रत्येक शब्दाला दिसतोय आपल्याला एक एक रफार आहे, पण काही काही शब्दाला आता बघा नला सुद्धा दोन रफार आहे. मग हा कशामुळे आला मी ते पण सांगितलेलं आहे, कारण ज्या रेषा शब्दाला रेष नसते, हे बघा याला रेष नाहीये, रेष वरती आहे, मग इथं रफार देऊ शकत नाही आपण. पण हे त्याच्या मग काय होतं, जिथं खालच्या साईडला गोल आकार आलेला असतो त्याला काय करत असतं, अशा दोन रेषा मारायच्या असतात, हे ध्यानात ठेवायचे. मग आता त्याच पद्धतीने मग तुम्हाला हे क्र ख्र ग्र घ याचं वाचन करून घेऊया आपण अगोदर. क्र ख्र ग्र घ्र नृ स्र छ्र ज्र झ्र त्र ट्र ठ्र ड्र ढ्र नृ. आता हे डबल त्याच्या समोरच मी त्र थ्र द्र ध दिलेलं आहे, कारण ते इंग्लिशमध्ये सेम सेम अर्थ होत असतो, त्यासाठी डबल टेन्शन घ्यायचं काम नाही. म्हणजे लक्षात लक्षात बस, लवकरात लवकर लक्षात बसण्यासाठी दोन्ही शब्द घेतलेले आहेत. मग आता आपला झाला नर पर्यंत, नंतर मग त्र थ्र, द्र, ध्र, नृ. नंतर ते मग प्र, फ्र, ब्र, भ्र, म्र, र, र, व्र, श्र, श्र, स्र, ह्र, र, क्ष्र आणि र. तर अशा पद्धतीने हे स्पेलिंग आपण मराठीमधून वाचून घेतलं, आता त्याची स्पेलिंग बनवायची आहेत आपल्याला. आता कचं काय तर मी तुम्हाला पहिले म्हटलं कचं काय तर मग के, कारण क, र आणि अ हे तीन शब्दाचा मिळून क्र शब्द तयार झालेला आहे. म्हणून अगोदर के, नंतर आर आणि नंतर ए, अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे तिन्हीचं मिळून. मग आता ख असेल, खचं काय तर मग के एच, मग त्याला लावायचे आर ए. हे अशा पद्धतीने समजून घ्या. किंवा मग क्र, ख्र, ग्र प्रत्येक शब्दाला आर ए लावायचं आहे, हे काळजीपूर्वक लक्षात ठेवून घ्या. एवढा जो मी बॉक्स बनवला आहे आर ए, प्रत्येक शब्दाला आपल्याला लावायचं आहे आर ए प्रत्येक शब्दाला. अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितले कोणती विलांटी असेल तर आय लावायचं, उकार असेल तर यू. त्याच पद्धतीने मग आता ह्या रफारच्या खालच्या रफारच्या शब्दाला आपल्याला आर ए लावायचं आहे. जास्त डोकं लावायची गरज नाहीये, थोडंसं डोकं लावा आणि फक्त ध्यानात ठेवत जा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर लक्षात येईल. आता बघा मी लावलं खरचं के एच आर ए, मग ग्रचं काय येईल जी आर ए, मग घ्रचं जी एच आर ए, मग रचं एनचं काय तर एन आणि आर ए. किती सोपं चाललंय की नाही बघा. एवढं मोठं सुद्धा सुद्धा आपल्याला डोकं लावायची गरज नाहीये, फक्त आर ए आर ए लावत जायचं, ध्यानात ठेवायचं खालच्या रफाराला आपल्याला आर ए आर ए असं लावत जायचंय म्हणून. मग छचं काय तर सी एच आर ए, छ छचं C double H R A, द्रचं J R A, त्र झ्रचं जे एच आर ए आणि त्रचं टी आर ए. ट्र आणि त्र ह्या दोन्हीचा एकच शब्द येत असतो. बघा मी आता सांगितलं, ह्या दोन्हीचा जो इंग्लिशमध्ये आपल्याला उच्चार लिहायचा आहे ती स्पेलिंग त्याची दोन्हीची सेम सेम आहे. ह्या दोन्हीची वेगळी एकच, ह्या दोन्हीची एकच, ह्या दोन्हीची एक आणि ह्या दोन्हीची ह्या दोन्हीची पण एक एकच आहे. कारण ट्र आणि त्र याचा येतं टी आर ए. आलं लक्षात? नंतर येते मग थ्र किंवा थ्र, मग येतं टी एच आर ए, मग द्रचं येतं डी आर ए, द्र किंवा ड्र दोन्हीचं एकच येते. मग धचं धचं बघा धचं आणि धचं एकच येतं डी एच, मग त्याला लावायचं आर ए आणि दोन्ही नचं काय येतं मग एन आर ए. हे बघा दोन्हीचं तुम्हाला डबल अभ्यास ओळ लिहायची गरज नाही किंवा डबल वाचण्याची गरज नाही, फक्त दोन वेळी समोर सोबत सोबत घ्यायचे त थ द ध न ट ठ ड ढ न च्या, आणि त्याच हिशोबाने आपल्याला ते लिहिलं की त्याचं सेम सेम येत असतं. मग आता इथे प्र, प्रचं काय येतं मग पी आर ए, फ्रचं काय येतं पी एच आर ए, ब्रचं काय येईल मग बी आर ए, भ्रचं बी एच आर ए, म्रचं एम आर ए, यच र य वाय आर ए, रचं एल आर ए, व्रचं व्ही आर ए. ह्या दोन्हीच्या श शचं एस एच आर ए येतं आणि फक्त येतं एस आर ए, ध्यानात ठेवायचंय. याच्यामध्ये फक्त एच टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये एच टाकायचं नाही. हे फक्त स आहे आणि हे श आहे. दोन्हीच्या उच्चारामध्ये थोडासा फरक आहे, म्हणून थोडासा फक्त एचचा फरक असतो. नंतर हचं काय येतं मग? एच आर ए, रचं एल आर ए, क्षचं K S H R A आणि ज्ञरचं D N Y R A. अशा पद्धतीनं हे त्याचे स्पेलिंग बनवलं. आता नंतर त्याचे स्पेलिंग आपल्याला कसे तयार करायचे, वाचन बघूया अगोदर. प्रकाश, हे काय प्र, क्र ख ग्र घ्र न असं जर पाठ केलं तर मग हे शब्द आपल्याला वाचायला सोपे जातील. मग हा शब्द आहे आपला प्र, कलाकाना काश प्रकाश, नंतर द्रविड, प्रथम वर एक मात्रा मेष प्रथमेश, क्रमिला, प्रगती, श्रवण हा शब्द वेगळा आहे, श्र आणि ऋषीचा शब्द आहे. तर मी एक शब्द घेतलाय श्रचं, मग एस एच आर एच येणार आहे. नंतर मग भा द्र प द व क्र तुंड, टिंब असल्यामुळे तुंड झालेले. मग याची स्पेलिंग कशी म्हणजे मग प्रचं काय येतं आपलं P R A, R A लावायचे प्रला, मग काचं के ए आणि शचं एस एच, द्रचं काय येतं मग डी आर ए, व्हीचं व्ही आय आणि डचं डी. नंतर प्रथमेश, प्रचं काय येतं मग पी आर ए, थचं टी एच ए. ए का लावले मी? ज्या शब्दाला काना मात्रा नसतो त्याला ए लावायचं आहे. मेचं काय येईल मग एम ई आणि शचं एस एच. अशा पद्धतीनं आपली स्पेलिंग तयार झाली. क्रमिलाचं ई मग के आर ए, मीचं एम आय, लाचं एल ए. आता त्यानंतर प्रगतीचं काय येईल मग पी आर ए, ग ला काना मात्रा नाही, विलांटी नाही, म्हणून त्याचं काय येतं जी एन टीचं टी आय. मग आता श्रचं काय म्हणले मी एस एच आर ए येणार, हे श्र ध्यानात ठेवायचंय. याचं काय येतं एस एच आर ए, म्हणजे जे शाळेचं श किंवा मग षटकोनाचा श आहे त्या पद्धतीने हा पण श्र आहे. क्र ख ग्र घ्र मध्ये हा याला सुद्धा श्रच म्हणतात. मग याची स्पेलिंग सुद्धा ह्याच पद्धतीने येणार आहे. मग आता ज्या व ला काना मात्रा असल्यामुळे व्ही ए आणि न चं एन. भा, भाचं काय येतं बी एच ए, द्रचं डी आर ए, पचं पी ए कारण त्याला काना मात्रा असल्यामुळे, आणि डचं डी, भाद्रपद. आता वक्रतुंड, वचं काय येतं व्ही ए, क्रचं काय येईल मग के आर ए, तूचं टी यू आणि टिंब जर असेल त्याचं एन किंवा एम. याचा पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, एन आणि एम कधी वापरायचं. वक्रतुंड जो शब्द नाकातून येतो त्याला एन वापरतात आणि ज्या शब्दाच्या वेळेस आपल्या ओठाचे ओठ ओठाला ओठ जुळतात त्या टायमाला म म असा उच्चार होतो, मग त्यावेळेस एम वापरायचं असतं. हे सुद्धा सांगितलेलं आहे. टी यू एन आणि डचं येतं डी, अशा पद्धतीनं. आता हा वरचा रफार आहे, वरचा रफार ध्यानात ठेवा, वरचा रफार. मग ह्या रफारचं काय असतं अगोदर माहिती आहे का? पहिल्या रफाराचं आपण काय घेतलं अगोदर क घेतलेले, नंतर र आणि नंतर अ असं घेतलेले. पण ह्या रफाराचं काय लावायचं आपल्याला, शब्दाच्या अगोदरच आर लावून घ्यायचंय बघा. शब्दाच्या अगोदर आर आणि नंतर कच के. शब्दाच्या अगोदर आर लावायचंय हे आठवणीने सांगायचंय मुलांना. अर क आणि याचं वाचन कसं आहे? अर क. अर म्हणजे अगोदर र चा, तो बी र पूर्ण म्हणले नाही, र आणि क असं म्हणत म्हणत नाही मी आणि तसं म्हणूही शकत नाही आणि कोणी म्हणू शकत नाही. याला वाचतात अर क, अर ख, अर ग, अर घ, अर न, अर च, अर छ, अर ज, अर झ, अर त्र, अर ट, अर ठ, अर ड, अर ढ, अर न. मग अर त, अर थ, अर ध, अर ध, अर न, अर प, अर फ, अर ब, अर भ, अर म, र य, र र, र ल, र ल, अर व, अर श, अर श, अर स, अर ह, अर ळ, अर क्ष, अर ज्ञ. अशा पद्धतीनं र र र रचा आपण अर्धा अर्ध्याच रचा उच्चार केलेला आहे. त्यामुळे शब्दाच्या अगोदर रचा उच्चार केलेला असल्यामुळे अगोदर रचं काय येतं? आर. ह्या पद्धतीने आपल्याला शब्दाच्या अगोदर आर घ्यायचं आहे. मग आपलं होईल शब्द अर क. त्यानंतर मग R K H, R G, कारण गच जी येते, मग आर घचं काय येईल मग आर जी एच. हा बेस मी कशासाठी कंप्लीट कर करत आहे मित्रांनो माहिती आहे का? कारण हा बेस कंप्लीट झाल्याशिवाय आपल्याला इंग्लिशचं वाचन करता येणार नाही. ह्यानंतरचे जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मग आपल्याला इंग्लिशमध्ये कसं वाचन करायचं, इंग्लिशचं लिखाणकाम कसं करायचं याचे सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहेत. त्यासाठी सगळे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघत जा. आता हे बघा, अर न म्हणजे आर आणि एन. आरच्याचं काय येईल मग आर सी एच. त्यानंतर आरच्याचं काय मग R C double H, R J, R J H, R T R A, र त्र. तिथं T R A R R दोनदा कशामुळे? हे अर्ध्या रफाराचं आर आणि त्रचं टी आर ए. त्यानंतर अर ट आणि त ह्याचे सुद्धा दोन्हीचं एकच येणार आहे, आर टी. अर्थ आणि अर ट ठ, मग याचं काय येणार आहे? R T H. R ड आणि अर डचं आर डी. आर ढ आणि अर धचं काय येईल मग आर डी एच. मग याचं आर एन, दोन्हीचं एकच येते. नंतर R P, R P H किंवा आर एफ असं पण होतं त्याचं. आर बचं काय येईल मग आर बी. आर भच भचं काय येईल मग R B H, R M, R Y, आर आर, आता इथे डबल आर आलेले, म्हणजे रचा अर्धा रफाराचं पण अर्ध आर आणि रचा पूर्ण रचा सुद्धा आर, म्हणजे र र दोन्ही असल्यामुळे दोन्ही सगळं रचा उच्चार होतोय म्हणून आर आर इथे आलेले. आता अर ल च मग आर एल, आर व च आर व्ही, ह्या दोन्हीचं अर श म्हणजे आर एस एच. मी अगोदर पुन्हा सांगते की शब्दाच्या अगोदर मुलांना समजून सांगायचे, प्रत्येक शब्दामध्ये आपण नंतर काय लावायचे, अगोदर मेन शब्द क ख ग घ न, त्या शब्दाचा आपण क ख ग घ वापरायला सांगितलेले, नंतर काना असेल तर ए, विलंटी असेल तर आय, उकार असेल तर यू, अशा पद्धतीने आपण त्यांना वापरायला सांगितलेले. पण आता अर क अर ख लिहिताना फक्त अगोदर आर लावायचे आणि नंतर मग क च के ख च के अशा ह्या पद्धतीने त्यांना लिहायला सांगायचं. काही नाही, एकदा जरी समजून सांगितलं लेकरांना व्यवस्थित तर एका मिनिटात त्यांच्या लक्षात राहत असतं बघा. आता समोर बघा R S R H R L R K K S H आणि शेवटचा शब्द आर डी एन वाय अर्ज्ञ. अशा पद्धतीने आर आर प्रत्येक शब्दाला आपण लावत गेलो आहोत. मग आता वाचन कसं करायचंय, व अर शा म्हणजे काय झालं मग हा शब्द व र शा व र शा. जेव्हा शब्द वाचन करतो आपण, जेव्हा पूर्ण शब्द त्याच्या खाली येतो म्हणजे व र शा, र कुठे गेलं मग शाच्या वरची डोक्यावर, कारण वरचा रफा तिथे आलेला आहे, ध्यानात ठेवायचंय व अर शा वर्षा. मग आता वच काय येतं व्ही ए, ज्या शब्दाला काना मात्र दिसतो त्याला ए लावायचे. प्रत्येक शब्दामध्ये मुद्दाम सांगते मी, कारण ते खूप गोंधळ होतो मुलांचा, ए कुठाला वापरायचंय, कारण काना असला तरी पण ए वापरावा लागतो आणि काना नसेल तरी सुद्धा सिंगल शब्दाला ए लावावं लागतं. फक्त तो शब्द जर शेवटी आला व किंवा क कोणताही मुळाक्षर तर त्यांना शेवटच्या शब्दाला लावायची गरज नाही. त्यामुळे सांगते की मी ज्या शब्दाला काना मात्र असतो, सुरुवातीला असो दुसऱ्या नंबरला असो, फक्त शेवटच्या शब्दाला लावायची गरज पडत नाही. मग आता हे बघूया आपण व. आता अगोदर काय घ्यायचंय मग अर शा असल्यामुळे अगोदर आर घ्यायचंय, नंतर शाला काना शाचा एस एच ए, अशा पद्धतीने आपल्याला शब्द घ्यायचे. ध्यानात ठेवा, अगोदर आर लावायचे नंतर एस एच ए. मग आता इथे शब्द आहे अथर्व, अ च ए, थ च टी एच ए, कारण काना मात्रा असल्या काना मात्रा नसल्यामुळं. आता अर्व, अर व झालं अथर्व, आहे की नाही. त्यानंतर शब्द आहे संघर्ष, स च काय येतं एस ए, टिंब असल्यावर. याचे अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत, सगळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, सुरुवातीपासून बघा, जेणेकरून तुमचा हा पूर्ण अभ्यास कंप्लीट झालेला असेल. तर इंग्लिशचा याच्यानंतरचा जो व्हिडिओ बनवणार मी तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तो व्हिडिओ मात्र नक्की बघा, म्हणजे तुमच्या लेकराला स्पेलिंग कशी वाचायची आणि कशी ती लक्षात ठेवायची हे सुद्धा तुमच्या लक्षात येणार आहे. मग त्यासाठी तुम्ही लक्षपूर्वक सगळे शब्द माझे व्हिडिओज बघत चला. आता संघर्ष एस ए एन, टिंब असल्यावर एन येतं, घचं काय येतं मग जी एच येतं, पण काना मात्रा नसल्यामुळे त्याला ए लावायचं. अर्श म्हणजे अगोदर आर नंतर एस एच. मग गंधर्व, गचं काय येतं जी ए आणि टिंबाचं एन गन, आणि धचं काय येतं मग डी एच ए, काना मात्रा नसल्यामुळं, आणि आर वचं व्ही. तर अशा पद्धतीनं तुम्ही आता हे जे समोरचे शब्द आहेत मी फक्त तुम्हाला वाचन करून दाखवते, मग त्याचे तुम्ही स्पेलिंग बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगत जा माझे व्हिडिओ कसे वाटताय तुम्हाला. माझे व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब मात्र लवकरात लवकर करून घेत जा. आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. जे सबस्क्राईब करत आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि जे करणार आहेत त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. तर मग आता शेवटचा शब्द मी फक्त वाचून सांगते. हा शब्द आहे सहर्ष. सहर्ष. अगोदर वर हात गेला पाहिजे रफारवर, नंतर शवर खाली आला पाहिजे. सहर्ष. वर धा सुवर्णा सुवर्णा आचार्य. हे ध्यानात ठेवायचं. वाचन कसं केलं मी बघा पुन्हा. अगोदर वरती वरचा रफार वाचायचं म्हटल्यावर वरती अगोदर लक्ष गेलं पाहिजे, नंतर खालच्या शब्दावर लक्ष गेलं पाहिजे, म्हणजे तो कोण शब्द आहे. तर अशाच पद्धतीने माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you, खूप खूप धन्यवाद तुमचे. Thank you very much.